डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शालेय मुलांसाठी सुंदर असे भाषणे लिहून घ्या. सन्माननीय शिक्षक, उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. हा दिवस फक्त त्यांच्या जन्माचा उत्सव नसून त्यांच्या महान कार्याची आठवण करून देणारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण, समता आणि बंधुता या मूल्यांसाठी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून देशाला एक मजबूत आणि सर्वसमावेशक घटनेची देणगी दिली. त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. ज्ञानाच्या प्रकाशात जग पेटवू, ज्ञानाच्या प्रकाशात जग पेटवू, बाबासाहेबांच्या विचाराने पुढे वाढू. संविधान ज्यांनी दिले महान, वंदन त्यांना करतो आपल्या मनानं. आजच्या दिवशी आपण बाबासाहेबांच्या विचारांचे पालन करूया आणि शिक्षण, समानता व न्याय यांचा प्रसार करण्याचा संकल्प करूया. मित्रांनो, एवढे बोलून माझे दोन शब्द संपितो. जय भीम, जय भारत. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.